पण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय, इन सर्व्हिस शिक्षकासाठी कोर्ट जजमेंटचे पहा थोडक्यात स्पष्टीकरण. 25 नोव्हेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. पाहूया सविस्तर. देशातील शिक्षक भरती आणि पदोन्नती प्रक्रियेला मोठा धक्का देणारा ऐतिहासिक निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. शिक्षक पात्रता परीक्षा TET ही केवळ नवीन भरतीसाठी नव्हे तर इतर इन सर्व्हिस म्हणजे सेवेत असलेल्या शिक्षकांनाही बंधनकारक असल्याचे सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले. यासह TET शिवाय पदोन्नती देता येणार नाही असेही सर्वोच्च न्यायालयाने ठाम व्यक्त केले आहे. हा निर्णय देशभरातील शिक्षकांसाठी दूरगामी ठरणार आहे. इन सर्व्हिस शिक्षकांनाही TET उत्तीर्ण होणे असणे बंधनकारक आहे. न्यायालयाने स्पष्ट केले की RTE कायद्यानुसार प्रत्येक शिक्षकाकडे किमान पात्रता मिनिमम क्वालिफिकेशन असणे आवश्यक आहे आणि ह्या किमान पात्रतेमध्ये TET हा अविभाज्य व अनिवार्य घटक आहे. न्यायालय म्हणते, RTE कायदा लागू झाल्यानंतर सेवेत असलेल्या शिक्षकांनाही 5 वर्षाच्या आत TET उत्तीर्ण करणे आवश्यक होते. TET न केलेल्या शिक्षकांना पुढे सेवा सुरू ठेवण्याचा हक्क राहत नाही. फाईल संदर्भ. पदोन्नतीसाठी TET आवश्यक. उच्च न्यायालयाच्या सर्व जुना निर्णयांना सुप्रीम कोर्टाचा धक्का. न्यायालयाने हा युक्तिवाद फेटाळला की TET केवळ प्राथमिक नियुक्तीसाठीच लागू असतो आणि पुढील पदोन्नतीसाठी नाही. न्यायालयाने स्पष्ट भूमिका घेतली की किमान पात्रता मिनिमम क्वालिफिकेशन म्हणजे TET असून ती पदोन्नतीसाठीही अनिवार्य आहे. यामुळे आता TET न केलेल्या शिक्षकांना मुख्याध्यापक, सहाय्यक शिक्षक, पदवीधर शिक्षक आदी पदासाठी पदोन्नती मिळू शकत नाही. अल्पसंख्याक शाळांनाही TET लागू, मोठा प्रश्न मोठ्या खंडपीठाकडे. पूर्वीच्या प्रमाती एज्युकेशन कल्चरल ट्रस्ट या संविधान पीठाच्या निर्णयात अल्पसंख्याक संस्थांना RTEमधून सूट देण्यात आली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या 5 न्यायमूर्तीच्या खंडपीठाने आज या निर्णयाबद्दल गंभीर शंका व्यक्त केली आहे. अल्पसंख्याक दर्जा TET किंवा शैक्षणिक गुणवत्ता टाळण्यासाठी वापरता येणार नाही. यामुळे हा मुद्दा आता मोठ्या संविधान पीठासमोर जाणार आहे. बॉम्बे आणि मद्रास हायकोर्टाचे निर्णय बदलले. न्यायालयाने स्पष्ट केले की बॉम्बे हायकोर्ट TET अल्पसंख्याक संस्थांनाही लागू. मद्रास हायकोर्ट अल्पसंख्याक संस्थांना TET लागू नाही. हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने तपासला आणि खंडपीठाकडे ढकलला. महत्त्वाचे निर्णय. निर्णयाचा प्रभाव TET शिवाय कोणत्याही शिक्षकाला सेवा सुरू ठेवण्याचा अधिकार नाही. पदोन्नतीसाठी TET अनिवार्य. अल्पसंख्याक संस्थांवरील RTE लागू करण्याचा प्रश्न मोठ्या संविधान पीठाकडे. देशभरातील शिक्षक भरती पदोन्नती नियमामध्ये मोठे बदल अपेक्षित. राज्यांना शिक्षकांच्या पात्रतेविषयी कठोर धोरणे लागू करावी लागतील. शिक्षकांसाठी काय बदलणार?
TET केवळ प्राथमिक नियुक्तीसाठी आवश्यक. पदोन्नती TET शिवायही होत होती. अल्पसंख्याक संस्था TET पासून मुक्त. आता TET किमान पात्रता नियुक्ती पदोन्नती दोन्हीसाठी अनिवार्य. शिक्षक TET शिवाय सेवेत राहू शकत नाही. RTE आधारावर अल्पसंख्याक संस्थांवरील सूट पुन्हा विचाराधीन. निष्कर्ष. सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय देशातील शिक्षण व्यवस्थेत मोठे बदल घडवणार आहे. शिक्षकांची गुणवत्ता राखण्यासाठी TET हा अनिवार्य घटक आहे, हे सर्वोच्च न्यायालयाने पुन्हा अधोरेखित केले आहे. आता येणाऱ्या काळात शिक्षक भरती आणि पदोन्नती प्रक्रिया कठोर व पारदर्शक होणार आहेत. कोर्टाचं जजमेंट आपण पूर्ण माहिती थोडक्यात स्पष्टीकरण बघितलेले आहे. हे जजमेंटची पूर्ण कॉपी Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक, तिथून डाउनलोड करू शकता. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल लगेच सबस्क्राईब करा.